विधानसभा निकालावर कोणाचा विश्वास बसायला तयार नाही. अहो, शरद पवार यांनी तर आकड्याचं गणितच मांडलेलं आहे. महाविकास आघाडीला सर्वाधिक मतं मिळाली, मग युतीचे उमेदवार म्हणजे एवढ्या विक्रमी पद्धतीनं हे एवढी उमेदवार निवडून कसे काय येऊ शकतात? जर मतं जादा मिळाली तर मग महाविकास आघाडीचा पराभव आणि तोही एवढ्या पद्धतीचा पराभव झालाच कसा? मित्र हो नमस्कार. अभिरूप मतदान घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडी गावाला शरद पवार यांनी भेट दिल्यामुळं ईव्हीएमचा विषय आता अधिकच पेटणार याची तर संकेत अगदी स्पष्टपणे मिळून गेले. बघा, विधानसभा निवडणुकीचा निकाल बहुतांश मतदारांना मान्य नाही. राजकीय पक्षांना, विरोधकांना तर हे नाहीच नाही मान्य, पण सामान्य लोक देखील या निकालाच्या विरोधात बोलत आहेत. अहो, राजकीय पक्ष तर काय आक्रोश करीत आहे, आकांत करीत आहे. बघा, एकीकडे नवं सरकार कामाला लागलं, भले ती तिघांचं का असेना, पण ते कामाला लागलेलं असताना दुसरीकडं हे सरकार जनतेचं नाही, जनतेनं निवडून दिलेलं नाही, तर ई व्ही एमने आणलेलं हे सरकार आहे असा आरोप निकालाच्या दिवसापासून होत आहे. बघा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त हाच आवाज. अहो, विविध पक्षाचे नेते या मतदान यंत्राबाबत बोलत सुटलेले आहेत, उघडपणे बोलत आहेत. बघा, त्या हरियाणा राज्यातील आणि महाराष्ट्रात झालेल्या या निवडणुका पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या आहेत, संशयाच्या धुक्यात गुदमरलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान यंत्र गुजरातमधून आणली गेली होती आणि मतदान यंत्र हॅक करण्याबाबतची माहिती आपल्याला आधीच मिळालेली होती. आपण मात्र यावर विश्वास ठेवलेला नव्हता असं शरद पवार यांनी आधीच म्हटलं आहे. पुरावे नसल्यामुळं शरद पवार हे मतदान यंत्रावर थेट आक्षेप घेत नाहीत हे आपण त्यांच्या आधीच्या वक्तव्यापासून सुद्धा पाहिलेलं आहे. पण आता मात्र त्यांनी आकडेवारी देत अप्रत्यक्षपणे का होईना बरंच काही सांगून टाकलेलं आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीला मतदान जर भरभरून झालं तर मग महायुतीच्या एवढ्या जागा निवडून आल्याच कशा, असा प्रश्न आता शरद पवार यांनीही उपस्थित केलेला आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला ऐंशी लाख मते मिळाली आणि त्यांचे पंधरा आमदार निवडून आले. शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला एकोणऐंशी लाख मतं मिळवून त्यांचे सत्तावन्न आमदार निवडून आले. शिंदे गटाला काँग्रेसपेक्षा एक लाख मतं कमी पडली तरीही काँग्रेसला कमी जागा मिळाल्या आणि शिंदे गटाला अधिक जागा मिळाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार यांच्या गटाला अठ्ठावन्न लाख मते मिळाली आणि त्यांचे चक्क एकेचाळीस जण निवडून आले. पण बघा, त्यापेक्षाही जादा मते मिळूनही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाला कमी जागा मिळाल्या. मतांची आकडेवारी मात्र आश्चर्यकारक आहे. जर मतं जादा मिळाली तर मग महाविकास आघाडीचा पराभव झालाच कसा? आता मी नव्हे असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मात्र शरद पवार यांच्यावर पलटवार करीत त्यांनी आपलं जे काय आहे ते तर्क गणित ते त्यांनी मांडलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला काँग्रेसपेक्षा अधिक मतं मिळाली, पण असं असलं तरी देखील भाजपाच्या जागा मात्र कमी झाल्या होत्या आणि कमी मतं मिळूनही काँग्रेसच्या जागा अधिक विजयी झालेल्या होत्या असं फडणवीस म्हणत आहेत. विधानसभा निवडणुकीआधी राज्यात जे चित्र दिसत होतं, जे महाविकास आघाडीच्या बाजूनं सगळं काही वातावरण आपल्याला जाणवत होतं, सोशल मीडियावर देखील तेच प्रतिबिंब उमटत होतं. भाजपच्या बड्या नेत्यांच्या सभांनाही गर्दी होत नव्हती हो. सभेला आलेली किंवा आणलेली माणसं सभेतून उठून जाताना दिसत होती. लोक सभेला येत नाहीत म्हणून भाजपच्या बड्या बड्या नेत्यांच्या सभा काही सभा रद्द देखील करण्यात आल्या होत्या. अहो मग एवढा आणि पूर्णपणे एका बाजूला हा निकाल कसा काय झुकला हो, सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यात बघा, त्या मारकडवाडीच्या ग्रामस्थांचा प्रयत्न हाणून पाडल्यामुळं केवळ दाल में कुछ काला नव्हे, पुरी दाल ही काली है असं चित्र तयार झालं. मतदान यंत्राच्या विरोधामध्ये मारकडवाडी इथं पडलेली ठिणगी देशात वणवा पेटवणार असं चित्रही आता दिसायला लागलेलं आहे. मित्रांनो बघा, मतदान यंत्राचा खरे खोटेपणा जो काही असेल नसेल, कारण अजून तो काही सिद्ध झालेला नाही, आरोप होत आहेत. सत्ता पक्ष मतदान यंत्राच्या बाजूने आहे तर विरोधक मतदान यंत्राला सतत विरोध करीत आहेत, आक्षेप घेत आहेत, आरोप करीत आहेत. अशा वेळी बघा, तुमचंही मत अत्यंत आवश्यक आहे. मतदान यंत्रावर निवडणूक व्हावी की मतदान यंत्रावर म्हणजे प-, मतपत्रिकेवर व्हावी, तुमची अपेक्षा, तुमची मागणी, तुमची मतं जरूर व्यक्त करा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.